श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज आहे वैकुंठचतुर्दशी. भगवान शंकर आणि भगवान श्रीहरी विष्णू ह्यांना हा दिवस समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीला भगवान श्रीहरी विष्णू आणि शंकर भगवानची कुठली सेवा करायची आणि कधी करायची ह्याच्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 14 नोव्हेंबर म्हणजे आज आहे वैकुंठचतुर्दशी. देव दिवाळीच्या एक दिवस अगोदर वैकुंठचतुर्दशी येते. तर भगवान शंकरांची आणि विष्णुदेवांची का सेवा करायची ते, तर ह्या दिवशी भगवान शंकर आणि भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा का केली जाते त्याच्या आधी मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे चातुर्मास संपला आहे. चातुर्मास जेव्हा सुरू होतो तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू हे जगाचे पालन करतात आणि 4 महिने ते निद्रा अवस्थेत जातात. म्हणून ह्या जगाचा कारभार ते भगवान शंकरांना समर्पित करतात आणि चातुर्मास संपल्यानंतर आणि जेव्हा चातुर्मास संपतो तेव्हा भगवान शंकर भगवान विष्णूंचं जे कारभार त्यांना ते परत देतात. भगवान विष्णूंचा कारभार त्यांना परत देऊन ते भगवान शंकर तपश्चर्या करण्यासाठी हिमालयावर जातात असं म्हटलं गेलं आहे. म्हणून हा दिवस वैकुंठचतुर्दशी म्हणजे हरिहरभेट म्हणून ओळखलं जातं. आजही बऱ्याच धार्मिक मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्र हा दिवस साजरा करत असतात आणि आपण तर त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून आपल्याला आजच्या दिवशी सेवा घरच्या घरीच करायची आहे. अर्थात काशी असो, प्रयाग असो, अशा ह्या ठिकाणी हरिहरभेट हे खूप मोठ्याने साजरी केलं जातं. काही मंदिरात सुद्धा हरिहरभेट रात्री 12 वाजता खूप मोठ्याने खूप छान पद्धतीने साजरा केलं जातं. हरिहरभेट म्हणजे काय? भगवान विष्णू श्रीहरी आणि भगवान शंकरांची ठीक 12 वाजता भेट होते. तर आज वैकुंठचतुर्दशी म्हणजे आज रात्री 12 वाजता हरिहरभेट ही साजरी केली जाते. सर्व तीर्थक्षेत्रात रात्री 12 वाजताच हरिहरभेट साजरी केली जाते खूप छान पद्धतीने. तर तुम्हाला रात्री जागायचं आहे आणि रात्री 12 वाजता सेवा करायची आहे. आता ज्यांच्याकडे लहान बाळ आहे किंवा जे आजारी आहे तर ते लवकर करू शकतात का? तर तुम्ही 11 11:30मध्ये करू शकता, पण खरं तर हरिहरभेट ही रात्री 12 वाजताच होते. तुम्ही तुमच्या तब्येतीनुसार तुम्ही लवकर करू शकता, पण गळभेट ही रात्री 12 वाजताच होते, तर 12 वाजता जर तुम्ही केलं सेवा तर अतिउत्तम. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे भगवान शंकर हे वैरागी आहेत, त्यांना तुळस कधीही अर्पण करायची नाही आहे. तुम्ही बघू शकता भगवान विष्णूसुद्धा कधीच भगवान शंकरांना तुळस अर्पण नाही करत, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे, ती भगवान विष्णूंची पत्नी आहे. पण हरिहरभेट जेव्हा भगवान शंकर आणि भगवान विष्णूची गळाभेट होते तर आपण विचारही करू नाही शकत की तो प्रसंग किती छान असेल जेव्हा भगवान शंकर आणि भगवान विष्णूंची गळाभेट होते. वर्षातून एकमेव हा दिवस आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकरांना आपण तुळशीपत्र अर्पण करू शकतो. त्यांची कृतज्ञता आहे. भगवान शंकरांनी 4 महिने ह्या विश्वाचा कारभार सांभाळलेला असतो. त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णू शंकर भगवानांना तुळशीपत्र अर्पण करतात. आणि हा वर्षातून एकच दिवस मानला गेला आहे. आपण भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही तुमच्या घरात शिवलिंग, आपलं जे शिवलिंग आहे त्याच्यावर रात्री ठीक 12 वाजता तुळशीपत्र अर्पण करायचे शिवलिंगावर. तुळस तुम्ही विकत आणा, कारण महिलांनी कधीच तुळस तोडायची नसते. तुळस हे सौभाग्याचं प्रतीक आहे, म्हणून कधीच तुळस तोडायची नसते. तुम्ही विकत आणू शकता. अगदी तुम्हाला तुळशीपत्र तोडायची वेळ आली तर तुम्ही घरातल्या पुरुषांकडून ती तोडून घ्या, पण आपण महिलांनी कधीच तुळशीपत्र तोडायचं नसतं. ती तुळस स्वच्छ करून आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता असंही म्हटलं गेलं आहे की ह्या दिवशी 12 वाजता आपल्याला, म्हणजे आज 12 वाजता जरी आपण विष्णू भगवानची पण सेवा केली तर आपल्याला वैकुंठात जागा मिळते. जे काही आपल्या हातून पाप घडलंय, आपल्या हातून जे काही चुका झाल्यात त्यातून आपल्याला मुक्ती मिळते. आता भगवान शंकरांना आपण तुळशीपत्र अर्पण करतो तेव्हा भगवान विष्णूंना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर अशी ती गळाभेट, म्हणजे आपण एवढे मोठे नाही आहोत की त्यांची आपण गळाभेट करू शकतो, पण एकमेकांना त्यांची प्रिय वस्तू अर्पण करून आपल्या हातून ती सेवा घडते. तर आता करायचं काय आहे, आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली म्हणजे विष्णुदेवांचे 1000 नाव. जर तुम्हाला विष्णू भगवानचे 1000 नाव नाही येत तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे 1000 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. नाही जमलं तर 108 वेळा जरी तुम्ही म्हटलं आणि 108 तुळशीपत्र अर्पण केलं तरी चालेल. 108 तुळशीपत्र नाही जमलं तर एक तुळशीपत्र तुम्ही 1000 वेळा म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकच तुळशीपत्राने तुम्ही 1000 वेळा नाम घेऊ शकता किंवा 108 वेळा तुम्हाला नाम घ्यायचं आहे आणि ते भगवान शंकराच्या शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण कराल तेव्हा तुम्हाला काय म्हणायचं आहे, शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. भगवान शंकरांचे 108 नावं. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः असं म्हणून तुम्हाला बेलपत्र विष्णू भगवानांना अर्पण करायचं आहे. आता ज्यांना शिवाष्टोत्तर नामावली पाठ नाही आहे त्यांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून बेलपत्र अर्पण करायचे. आता बेलपत्र तुम्हाला 108 नाही तर एका बेलपानाने 101च बेलपान 108 वेळा अर्पण केलं तरी चालेल. म्हणजे तुम्हाला बेलपान घ्यायचं आहे, ओम नमः शिवाय, परत ते घ्यायचं आहे, परत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा प्रकारे तुम्हाला बेलपत्र विष्णू भगवानांना अर्पण करायचं आहे. तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली नाही आहे तर 108 वेळा तुम्ही ओम नमः शिवायचा मंत्र, ओम नमः शिवायचा मंत्र म्हणून बेलपत्र अर्पण केलं तरी चालेल. असं तुम्हाला 12 वाजता ही सेवा करायची आहे. ठीक आहे. जर तुमच्या घरात लहान बाळ आहे किंवा कोण आजारी व्यक्ती आहे तर तुम्ही थोडं 11:30 11:45च्या दरम्यान तुम्ही सेवा करू शकता. आणि जे हे आपण अर्पण केलेलं तुळशीपत्र किंवा बेलपत्र आहे ते आपल्याला निर्माल्यात टाकायचं आहे. सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ते भगवान शंकरांना, कारण आपण त्याच दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशीच आपण भगवान शंकरांना तुळस अर्पण करू शकतो. तुमची सेवा झाली किंवा सेवा झाल्यानंतर थोड्याच वेळाने तुम्ही सेवा झाल्यानंतर तुम्ही थोड्या वेळाने ती तुळस उचलून घ्या आणि मग ते नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. वैकुंठ चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी आपण भगवान शंकरांना तुळस अर्पण करत नाही, त्यामुळे थोड्या वेळानंतर तुम्ही ते काढू शकता. तर ह्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना कमळ अर्पण केलं, कारण जर तुम्हाला कमल भेटलं तर तुम्ही कमळ अर्पण करा, तीसुद्धा खूप चांगली सेवा आहे, तुमच्या हातून घडेल. असं म्हटलं जातं की ह्या दिवशी भगवान विष्णूंनी भगवान शंकरांना कमल अर्पण केलं होतं. तुम्हालासुद्धा कमल भेटलं तर तुम्ही भगवान शंकरांना कमल अर्पण करू शकता. का बरं? कारण ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होता. भगवान विष्णू भगवान शंकरांना म्हणतात की हे 4 महिने तुम्ही माझा कारभार सांभाळला आहे, हे कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यानंतर भगवान शंकर परत कैलासावर जातात आणि भगवान विष्णू परत जगाचा कारभार सुरू करतात. असा हा सुवर्ण दिवस आहे. ही सेवा नक्की करा, सगळ्यांनी करावी. आणि ही सेवा स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. हा तुम्हाला जर मानसिक धर्म विटाल सूतक असेल तर ही सेवा करता येणार नाही. आता तुळशीजवळ भगवान शंकरांची पिंडसुद्धा चालत नाही आणि भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण केलेला सुद्धा चालत नाही. पण ह्या दिवसाचा साक्षीदार म्हणून तुम्ही जर तुळस अर्पण केलात तर नक्की तुम्हाला चांगला फरक अनुभवेल. तुम्हाला नक्की ही सेवा केल्याने तुम्हाला नक्की चांगलं फळ मिळेल. आता तुम्हाला लाखो रुपये मिळतील असं नाही आहे. आपल्यालासुद्धा वैकुंठात जागा मिळावी. आपल्या हातून जे रोजच्या चुका होतात, ज्या आपल्याकडून न वाटता पण जे आपल्या हातून घडत असतं, त्यातून आपल्याला सुटका मिळावा, आपल्याला माफी मिळावी म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यांनासुद्धा देवाप्रती काहीतरी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतं. प्रत्येक सेवा करून आपल्याला काहीतरी मिळणार असं नाही, पण आपल्याला खूप समाधान भेटेल, मनाला खूप आनंद मिळेल, एवढं मात्र नक्की आहे. आपण सगळेजण मिळून या दिवसाचं साक्षीदार होऊन आपण सगळेजण सेवा करूया. आणि ह्या दिवशी विष्णू भगवानची सेवा करणं पण खूप महत्त्वाचं आहे. आता थोडक्यात सांगते, तुम्ही एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करू शकता, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम करू शकता. आणि ज्यांना काहीच नाही येत म्हणजे नाही जमत त्यांनी विष्णू गायत्री मंत्र तुम्ही 108 वेळा पाठ करू शकता. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला विष्णू भगवानच्या समोर बसून किंवा बालकृष्णाच्या समोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. नक्कीच आपण ही हरिहर भेटची साक्षीदार होणार आहोत, आपण ही सेवा करणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.